नमस्कार मित्रांनो, मी श्रुती. आज आम्ही पाचवीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक तीन चला पतंग उडवू हा पाठ अभ्यासणार आहोत. आणि हा जो पाठ आहे तो पाठ एका नागेश नावाच्या मुलावर आधारित आहे. चला तर आता आपण पाठाला सुरुवात करूया. नागेश पाचवीत शिकत होता. तो शांत स्वभावाचा व हुशार होता. परिस्थितीने तो गरीब होता. दोन वर्षापूर्वी त्याचे जे वडील होते ते वारले होते आणि त्याची जी आई होती ती मोलमजुरी करी व त्या दोघांना दोन वेळाचे जेवण जे आहे ते कसेबसे मिळत असे. तर मोलमजुरी करणे म्हणजे काय? तर मोलमजुरी करणे म्हणजे तर मोलमजुरी करणे म्हणजे पैसे मिळवण्यासाठी कष्टाचे काम करणे. म्हणजे त्यांना तर नागेशची जी आई होती ती कष्टाचे काम करायची, मोलमजुरी करायची आणि आणि त्यामुळे त्यांना दोन वेळाचे जेवण जे आहे ते मिळत होते. तर नागेश नेहमी शाळेत जाई, घरी आल्यावर अभ्यास करायचा, नंतर तो एकटाच खेळायचा. त्याच्याकडे खेळण्यासाठी खेळणीसुद्धा नव्हती. त्यासाठी त्याने आपल्या आईकडे कधी हट्टही केला नाही. तर तो काय करायचा की मिळालेले कागद घ्यायचा, त्याला दोरा बांधायचा व पतंगासारखा उडवायचा. त्याला या खेळात खूप मजा यायची, म्हणजे हा खेळ त्याला खूप आवडायचा. तर त्याला या खेळाची खूप आवड होती. ना खर्च ना सवंगड्यांची गरज, म्हणजे सवंगड्यांची म्हणजे त्याच्यासोबत खेळणाऱ्या मुलांची सवंगड्यांची गरज. सवंगडी म्हणजे त्याचे जे मित्र आहे किंवा त्याच्याबरोबरच्या मुलांची गरज. तर एकदा ग्रामपंचायतीच्या वतीने पतंग उडवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. तर आपणही त्यात भाग घ्यावं असं नागेशला वाटू लागलं. तर तर हस्तकलेचा तास होता. आता हस्तकलेचा तास म्हणजे शिक्षक वर्गात येऊन काय करतात की काय करतात शिक्षक आपल्याला कागदाचे पतंग, कागदाचे आकाशकंदील, कागदाची फुलं अशा कागदाच्या वेगवेगळ्या वस्तू बनवायला शिकवतात. तर त्या दिवशी तर असाच शाळेत हस्तकलेचा तास सुरू होता. तर शिक्षक नागेशच्या वर्गात येतात आणि ते पतंग तयार करायला शिकवतात. नाका जेव्हा शिक्षक शिकवत होते तेव्हा नागेशने बारकाईने लक्ष दिले. तर घरी आल्यावर त्याने साध्या कागदाचा पतंग तयार केला. सामा तर सामानाच्या पुड्याचे छोटे छोटे दोरे होते. त्यांनी गाठी मारून एक लांब दोरा तयार केला.
तयार केलेला पतंग घेऊन नागेश उघड्या माळावर गेला. पतंग उंच उडविला. नागेशला हर्ष झाला, म्हणजे नागेशला आनंद झाला. आपला पतंग दाखवण्यासाठी तो रमेशकडे गेला. तर रमेश हा कोण आहे? तर रमेश हा नागेशचा मित्र आहे. तर म्हणाला आणि तो रमेशला म्हणाला, पतंगच्या स्पर्धेत मी भाग घेऊ का? हा पतंग तर हा पतंग स्पर्धेसाठी स्पर्धेसाठी पातळ व रंगीत कागदाचा पतंग हवा, रमेशने म्हटलं. त्याकरिता किती खर्च येईल? नागेशने विचारले. त्याची काळजी तू करू नकोस. पतंगाचा कागद मी तुला देईल. आकाशकंदील करण्यासाठी बाबाने कागद आणले होते, रमेश म्हणाला. तुझे बाबा रागवणार नाही ना? नागेशने विचारले. त्यांची परवानगी मी घेणारच आहे, रमेशने रमेश म्हणाला. दुसऱ्या दिवशी रमेशने कागद व दोरा नागेशला दिला. नागेशने पतंग तयार केला व स्पर्धेसाठी नाव दिले. स्पर्धेदिवशी अनेक स्पर्धक मैदानावर हजर होते. विविध रंगांचे लहान मोठे पतंग त्यांच्याकडे होते. पतंगाची चढाओढ पाहण्यासाठी लोकांची खूप गर्दी झाली होती. तर स्पर्धेच्या दिवशी पतंगाची चढाओढ पाहण्यासाठी लोकांची खूप गर्दी झाली होती. सरपंचांनी स्पर्धेचे उद्घाटन केले. अनेक पतंग आकाशात उडू लागले. नागेशचा पतंग मात्र वर जाईना. तो नाराज झाला. त्याने पतंगाचा दोरा नीट केला. दोऱ्या दोऱ्याला हिसके देत देत नागेशने पतंग उंच उडवला. अनेकांचे पतंग एकमेकांना अडकले. काही पतंगाचे दोरे तुटून ते खाली पडले. नागेशचा पतंग मात्र आकाशात उंच उंच उडत होता. स्पर्धेची वेळ संपली. प्रेक्षकांनी निकाल जाहीर केला. नागेशला प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळाले. सर्वांनी त्याचे अभिनंदन केले. नागेशने आनंदाने रमेशला मिठी मारली. तर हा पाठ जो आहे तो इथेच संपलेला आहे. तर आता आपण ह्या पाठाच्या प्रश्नांच्या उत्तरांकडे वळूया. प्रश्न, नागेश पतंग उडवण्याचा खेळ का खेळत असे? नागेशला पतंग उडवण्याच्या खेळाची खूप आवड होती, म्हणून तो पतंग उडवण्याचा खेळ खेळत असे. दुसरा, स्पर्धेच्या पतंगासाठी रमेशने नागेशला कोणती मदत केली? उत्तर, रमेशने नागेशला पतंग बनवण्यासाठी रंगीत कागद व दोरा दिला. र नागेशने पतंग तयार केला व स्पर्धेसाठी नाव दिले. प्रश्न तिसरा, नागेशला बक्षीस का मिळाले? स्पर्धेच्या स्पर्धेच्या दिवशी अनेकांचे पतंग एकमेकांना अडकले. काही पतंगाचे दोरे तुटून ते खाली पडले. नागेशचा पतंग मात्र आकाशात उंच उंच उडू लागला. स्पर्धेची वेळ संपली व नागेशला बक्षीस मिळाले. तर या पाठावर आधारित तीनही प्रश्न आम्ही सोडवलेले आहे. धन्यवाद.